जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पण आहोत मुंबई APMC Mumbai Navi Mumbai वाशी मार्केट येथील कांदा बाजारभाव 9 सप्टेंबर 2024 रोजीचे. मुंबई वाशी मार्केटमध्ये 111 गाडी म्हणजे 24,850 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे सुपर 410 ते 430 रुपयापर्यंत विकले गेले, तर कांदे 400 ते 420 रुपये असा बाजारभाव होता. सुपर मीडियम कांदे 380 390 रुपये, जनरल 370 380 रुपये, गोल्टा 300 350, गोल्टी 270 280, चिंगळी 180 230 रुपये, सिंगल पत्ती कांदे 280 350 रुपये, डागी सुपर 200 ते 300 रुपये असा पुणे व ओतूर विभागातील कांद्यांना बाजारभाव होता. तर नाशिक विभागातील कांद्यांना 400 ते 420 रुपयापर्यंत बाजारभाव आज मुंबई APMC वाशी मार्केटमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.